सदा-मैनानं सांगितलं सत्य, महिपतचं कारस्थान अर्जुन सायलीसमोर उघडकीस. सचिनने पुन्हा साधला डाव अन हुरळून गेली अस्मिता. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अर्जुन आणि सायली सदा-मैनाच्या घरी जातात आणि त्यांची कसून चौकशी करतात. सायली मैनाला फॅमिली फोटोबद्दल विचारते. सायली पोलिसांना बोलावण्याची धमकी देते. सदा म्हणतो, भिंतीवर तुम्ही फोटो बघितला तो खोटा होता आणि आम्हाला चारच मुली आहेत, पाचव्या मुलीचा फोटो वर चिकटवला होता, ते फोटोशॉप करून केलेलं हे सगळं. पुढे मैना म्हणते, हे असंच त्याने आम्हाला हे करायला सांगितलेलं. हे ऐकल्यावर अर्जुनचा संशय बळावतो. अर्जुन विचारतो कोण? मैना म्हणते, त्या बदल्यात आम्हाला पैसे मिळाले होते. दुसरीकडे अस्मिताच बीपी लो होतं. पूर्णा आजी अस्मिताला समजावते. अस्मिता म्हणते, मग मी जाते त्याच्या कॉन्फरन्सला दिल्लीला. अस्मिता अर्जुनला फोन करते पण तो उचलत नाही. अश्विनही अस्मिताला समजावण्याचा प्रयत्न करतो. पुढे सदा हे महिपत शिखरेचं कारस्थान असल्याचं अर्जुन सायलीला सांगतो. महिपतचं नाव ऐकून अर्जुन सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुन सदा मैनाला विचारतो, तुम्ही त्याला कसं ओळखता? मैना अर्जुनला सगळं खरं सांगते. सदा बली आमची मुलगी नाही, हे सगळं खोटं होतं असं म्हणतो. पुढे सचिनची आधीच घाबरगुंडी उडालेली असते. सचिन कल्पनाच्या फोनवर फोन करतो. अस्मिता त्याला जाब विचारते. सचिन उगाच खोटं सांगायचं म्हणून हळू बोलतो. सचिन म्हणतो, मला एक दिवस उद्या सुट्टी आहे तर मी येतो तुला भेटायला. हे ऐकून अस्मिता पुन्हा हुरळून जाते. दुसरीकडे अर्जुन सदा आणि मैनाला पुन्हा डीएनए टेस्ट करायची सांगतो. अर्जुन चैतन्यला फोन करतो आणि तातडीनं बोलावून घेतो. अर्जुन सायलीला म्हणतो, तुमचे डीएनए रिपोर्ट कुणीतरी बदलले आहे असा डाऊट आहे मला. कल्पना अश्विनला कॉफी पाहिजे का विचारते, पण अश्विन पुन्हा बायकोच्या बाजूने घरच्यांना टोमणे मारतो आणि निघतो. प्रतिमा झोपलेली असताना तिला स्वप्नात तिच्यासोबत झालेला अपघात दिसतो. प्रतिमा ताडकन उठते. रविराज येतात आणि प्रतिमाला पाणी देतात. प्रतिमा तिचं स्वप्न आठवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, हे माझ्यासोबत घडलं असं मला वाटतं. दुसरीकडे साक्षीला गार्डनमध्ये एक पुजारी भेटतो. तो तिच्या पाप आणि पुण्याबद्दल सांगतो. देवी आईची आराधना कर म्हणजे तुझ्या आयुष्यातला वाईट काळ निघून जाईल असं तो पुजारी साक्षीला सांगतो. तिन्ही सांजेला प्रतिमा देवीपुढे दिवा लावते आणि अशी वाईट स्वप्न का पडतात, जे दिसतं त्याचा अर्थ का लागत नाही. या आधी प्रत्येक वेळी तू मला मदत केली आणि मग सायलीच्या रूपात तूच तर मला भेटलीस आणि मग आता ह्यावेळेला सुद्धा. प्रतिमा असं म्हणताच देवी तिला कौल देते, म्हणजे ह्यावेळी सुद्धा तूच मला मार्ग दाखवणार आहेस ना? आता तुझा हात संकेत समजून मंदिरात तुझ्या दर्शनाला येईन, मग मला तूच मार्ग दाखव असं प्रतिमा म्हणते.